नमस्कार. आजच्या भागाची जरा गंमत आहे. म्हणजे एक विषय घेऊन सुरुवात केली खरी, पण त्या विषयाकडे येताना रस्त्यात काही अशी ठिकाणं लागली की तिथे थांबल्याशिवाय पुढे जावेच ना. प्रवास करताना होतं ना आपलं की फ्लायओव्हर किंवा बायपास घेतला तर आपण पटकन जाऊ, फास्ट पोहोचू. पण प्रत्येक वेळी पटकन जाऊ, फास्ट पोहोचू हेच ध्येय नसतं. उलट आपण असेच कधी भटकंतीला निघालो तर एक्सप्लोर करण्यात वेळ जाणारच, पण त्यातच जास्त मजा आहे. आजचा विषय आहे एक अतिशय प्रसिद्ध असा marathi ग्रंथ, ज्याचे अनेक घरी पारायण होते. विशेष म्हणजे या ग्रंथात महाशिवरात्रीची कथा सांगितली आहे. महाशिवरात्र हा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा होणारा सण आहे. या दिवशी महाशिवरात्री व्रताचं पालन आपण करतो. या दिवशी केलेला उपवास, शिवपूजन याचं आध्यात्मिक महत्त्व मानण्यात आलेलं आहे. मग वाटलं चला महाशिवरात्रीच्या निमित्ताने तो ग्रंथ कोणता, तो कोणी लिहिला, कधी लिहिला, त्यात सांगितलेली कथा या सगळ्याविषयी बोलूया. म्हणजे त्या कथेविषयी आपण बोलणारच आहोत, पण अगदी डायरेक्ट फ्लायओव्हर न घेता खालचा रस्ता घेऊया. आता तो खालचा रस्ता का घ्यावासा वाटला, तर झालं असं की या ग्रंथात महाशिवरात्रीचं वर्णन आलं आहे ते असं:
शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याहीवरी पूजन जागरण विशेष, त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, त्याच्या पुण्यासी पार नाही.
तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष, त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे. मुख्य शिवरात्री म्हणजे? मग कळलं की खरं तर वर्षात 12 महिन्यात 12 शिवरात्री येतात. प्रत्येक महिन्याची कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्रच सांगितली आहे. त्यापैकी एक साधारण फेब्रुवारी मार्च महिन्यात येणारी शिवरात्र अधिक महत्वाची, म्हणून ती महाशिवरात्र. जशी यंदाच्या वर्षी 2025 मध्ये ती 26 फेब्रुवारी रोजी आली आहे. ती माघ महिन्यात येते असं वर स्पष्टच सांगितलं आहे. पण माझी एक उत्तर भारतीय मैत्रीण म्हणाली की महाशिवरात्र फाल्गुन महिन्यात येते. म्हटलं की ही काय गंमत आहे. गुगल बाबाला विचारलं तर तो बहुतेक ठिकाणी फाल्गुन म्हणत होता, पण marathi दिनदर्शिकेत माघ लिहिलं होतं. मग उलगडा झाला की हा फरक उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील महिने मोजण्याच्या पद्धतीतील फरकामुळे आहे. म्हणजे दिवस तोच, तिथी तीच, पण महाराष्ट्रात तेव्हा माघ सुरू होतो, उत्तर भारतात फाल्गुन. आता प्रश्न पडतो, हे कसं काय?
कारण आपल्याकडे काही ठिकाणी अमावस्येच्या दिवशी महिना बदलला असं मानण्यात येतं, तर काही ठिकाणी तो पौर्णिमेला बदलला असं मानतात. महाराष्ट्रात बहुतेक ठिकाणी अमावस्येला महिना बदलला असं मानण्यात येतं. म्हणून आपल्याकडे माघ कृष्ण चतुर्दशी असते, तर उत्तरेला तेव्हा फाल्गुन महिना सुरू असतो. ते याच तिथीला फाल्गुन कृष्ण चतुर्दशी म्हणतात. हे शोधत असताना हेही कळलं की दिनदर्शिकेत कधी कधी महाशिवरात्र त्रयोदशीलाच दिसते. महाशिवरात्रीची मुख्य पूजा निशित काळात म्हणजे मध्यरात्री सांगितल्यामुळे हे होते. चला आता आपण आपल्या ग्रंथाकडे वळूया. महाशिवरात्री व्रताची मराठीत माहिती सांगणारा हा ग्रंथ शिवलीलामृत. शिवलीलामृत हा Shridhar Swami Nazarekar यांनी लिहिलेला marathi काव्यग्रंथ आहे. शिवलीलामृतात 14 अध्याय असून एकूण 2450 ओव्या आहेत. हा ग्रंथ वाचायला विशेष नियम सांगितलेले नाहीत. हा ग्रंथ कुणीही कुठेही भक्तिभावाने वाचावा. या ग्रंथाचा 11वा अध्याय विशेष प्रसिद्ध आहे. भारतात मराठीच नव्हे तर इतर भाषिक भाविक सुद्धा या अध्यायाचे पारायण करतात. तसंच marathi भाषेत लिहिलेला हा ग्रंथ अनेक भारतीय भाषांमध्ये भाषांतरित करण्यात आला आहे आणि त्याचे श्रद्धेने वाचन करण्यात येते. आता या ग्रंथात शिवरात्रीची कथा कशी सांगितली आहे ते बघूया. एकतर या ग्रंथाची भाषा फार सोपी आहे, त्यामुळे वाचायला मजा येते आणि ही कथा तर फार गोड आहे. वाचताना कधी हसू येतं तर कधी डोळे पाणावतात. सुरुवातच किती छान केली आहे बघा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण, न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करिकी. शिवशंकराचे नाव तुम्ही कसेही घ्या, अगदी घ्यायचं म्हणून घेतलं किंवा विनोदाने चेष्टेने घेतलं तरी त्याचं पुण्य मिळतं, कारण ते नाव म्हणजे जणू परीस आहे. तो चुकून जरी लोखंडाला लागला तरी लोखंडाचं सोनच होणार. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ, औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरिकी. चुकून जरी अमृत प्यायलात तरी अमर होणारच ना. किंवा तुम्हाला माहिती नव्हतं की तुम्ही खात असलेली वनस्पती औषधी आहे, पण शरीराला फायदा होणारच. या गोष्टीतल्या व्याधाचं म्हणजे शिकाऱ्याचं तसंच नाही का झालं? तो शिकारीला निघाला होता तेव्हा सगळीकडे शिवरात्रीचा उत्सव सुरू होता. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग, अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्र घोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन, श्रोते करटाळी वाजवून हरहर शब्दे घोषे करीती.
तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा, एक मुहूर्त उभा ठाकला, हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन, आत दगड बाहेरी पाषाण, देवपण येथे कैचे? उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण, ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जात असे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. त्या शिकाऱ्याला या सगळ्याची चेष्टा करावीशी वाटत होती, पण झालं काय? वाचेसी लागला तोची वेध, विनोदे बोले शिव शिव शब्द, नाम प्रतापे दोष अगाध, झडत सर्व चालिले. काय हे लोक वेड्यासारखे बोलत आहेत, शिव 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 असे म्हणता म्हणता त्याच्याही नकळत तो शिवनामाचा जप करू लागला. त्याचे भाग्य बघा, तो तळ्याकाठी गेला आणि शिकारीसाठी चढून बसला. ते झाडही बेलाचे झाड होते. त्याला समोरचे नीट दिसावे म्हणून डोळ्यावर येणारी बेलाची पाने तो खुडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली योगायोगाने शिवलिंग होतं. दिवसभर उपाशीच होता, त्यामुळे उपवास सुद्धा अनायसे घडलाच. म्हणजे सगळे व्रत पालन आपसूक घडले म्हणा की. व्याधासी उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायसे. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा, पापक्षय होत चालिला, पूजन स्मरण सर्व घडले. आज रात्री त्या शिकाऱ्याच्या आयुष्यात काही वेगळंच घडायचं होतं. त्याला एक हरिणी पाणी पिण्यासाठी आलेली दिसली. त्याने बाण रोखला, पण ती हरिणी मनुष्यवाणीत बोलू लागली. म्हणाली, म्हणे महापुरुषा अन्यायाविण का मजवरी लाविला बाण? मी तव हरिणी आहे गर्भीण, वध तुवा न करावा. तो शिकारी म्हणतो, कसल्या न्याय अन्यायाच्या गोष्टी करतेस? व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत. पण त्याला कुतूहल वाटतं की माणसासारखे बोलणारी हरिणी आहे, ही आहे तरी कोण? मग ती कथा सांगते की मी खरं तर रंभा नावाची अप्सरा आहे. तिला तिच्या रूपाचा अहंकार झाला, तिचे शिवपूजेतून लक्ष उडाले. ती आणि तिची सखी एका असुराबरोबर वेळ घालवू लागले. असेच ते फिरत फिरत कैलासावर गेले. तिला पाहून शिव शंकराला राग आला. क्रोधित होऊन त्याने तिघांनाही हरिण बनून पृथ्वीवर जाण्याचा शाप दिला. मग हरिणीने त्याला सांगितलं की गर्भवती असलेल्या मला मारलेस तर पाप लागेल, मी बाळाला जन्म देते आणि मग येते. शिकारी असला तरी तो सहृदय होता. त्याला वाटलं तिला जाऊ द्यावं, पण ती परत येईल याची काय खात्री? तो म्हणाला,
ऐसी मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मज न वाटे.
नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान, तरी तू शपथ वधे आता.
मग तिने शपथ मोडली तर तिला पाप लागेल असे म्हणून कशा कशामुळे पाप लागते हे तिला सांगितले. आणि मी जर तुला दिलेली शपथ मोडली तर ही सर्व पापे मला लागतील असे सांगितले. त्यावेळी पापाच्या कल्पना काय होत्या हेही या निमित्तानं कळतं. काही उदाहरणं बघूया. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते. मग ती हरिणी गेली, दुसरी आली. तिच्याही बाबतीत असेच घडले. ती म्हणाली, नवरा माझी वाट बघतोय, मला जाऊ दे. त्याने तिला जाऊ दिलं. तोच तिथे हरिण आलं. तो म्हणे की माझ्या बायकांना एकदा भेटून येतो, मग मला मार. त्याने त्यालाही जाऊ दिलं. मग थोड्या वेळाने खरंच सगळे परतले. त्या प्रसंगाचं वर्णन किती सुंदर केलंय बघा. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत, मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसासहित सर्वही व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी आधी मजवधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. एकमेकांचे प्राण वाचवण्यासाठी सगळे मरायला पुढे येत होते. पण लहान पाडसे सुद्धा म्हणू लागली की आम्हाला मारून टाक. हे सगळं पाहून तो शिकारी भारावला.
त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या.
म्हणे धन्य जिणे माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मी जे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. मग त्यांना घ्यायला साक्षात शिवलोकातून विमान आलं. आणि मग काय झालं ठाऊक आहे? मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैस व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. त्या शिकाऱ्याचा उद्धार होऊन त्याला शिवपद प्राप्त झालं. आणि त्या हरिणींचं काय झालं? व्याध नेला शिवप्रदापती, तारा मंडळी मृगे राहती, अद्यापी गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. आजही या गोष्टीचं प्रतीक आपल्याला आकाशात पाहायला मिळतं, ते मृग नक्षत्राच्या रूपात.
ओरायन हे त्याचे इंग्रजी नाव.
ही कथा धार्मिकदृष्ट्या तर महत्वाची आहेच, पण किती गोष्टी शिकवते नाही का? त्या पारध्याच्या मनात करुणा जागी झाली म्हणून त्याने नकळत केलेली पूजा सफल झाली. समोर मृत्यू दिसत असताना त्या हरिणांची एकमेकांना वाचवण्याची चाललेली धडपडही किती बोलकी. श्रीधर कवी ब्रह्मानंद नाझरेकर यांनी हा सुंदर ग्रंथ लिहिला. पंढरपुराहून 50 किलोमीटर अंतरावर असलेलं नाझरे हे त्यांचं मूळ गाव. माण नदीच्या काठावर वसलेलं हे गाव. ग. दी. माडगुळकरांनी त्याचं वर्णन आपल्या काव्यात केलंय. श्रीधर कवीचे नजीक नाझरे नदी माणगंगा, नित्य नांदते खेडे माझे धरुनी संत संगा. त्यांनी लिहिलेलं पांडव प्रताप, हरिविजय, पांडुरंग महात्म्य हे ग्रंथही शिवलीलामृतासारखेच प्रसिद्ध आहेत. गेली 300 वर्ष हे ग्रंथ घरोघरी श्रद्धेने वाचले जात आहेत. शिवलीलामृत हा ग्रंथ त्यांनी काशी विश्वेश्वराच्या देवळात बसून लिहिला असा उल्लेख आढळतो. पण म्हणजे त्यांनी ग्रंथ काशीला जाऊन लिहिला नाही, तर महाराष्ट्रातच लिहिला. चिंतामणी नीलकंठ जोशी यांनी त्यांच्याविषयी खूप संशोधन केलं तेव्हा त्यांना कळलं की बारामतीला कऱ्हा नदीच्या काठावर एक भव्य शिवालय आहे. त्याला दक्षिण काशी विश्वेश्वराचं मंदिर म्हणतात. याच मंदिरात बसून पुढे महान कवी मोरोपंत यांनीही काव्य लिहिलं. वाईला दक्षिण काशी म्हणतात हे माहीत असतं, पण बारामतीची ही ओळख नवीन आहे नाही का? आपल्या महाराष्ट्राची, marathi भाषेची, संस्कृतीची नव्याने ओळख करून देण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला आवडला का? प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. Madhura Welankar-Satam ही माझी यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा, अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाशिवरात्रीला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव शंभो.